श्रीराम. नमस्कार, माझं नाव रिदान प्रणब सुळे. मी संस्कृती विद्यालयामध्ये शिकतो. मी चौथीत आहे. माझा गट 2 आहे. या वर्षी आपल्या प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजींनी रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. मला ते बघून खूप आनंद झाला. त्याच्यामुळे आज मी तुमच्या सगळ्यांसाठी रामरक्षेतले 2 श्लोक म्हणणार आहे. श्लोक 30. माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर् नान्यं जाने नैव जाने न जाने. अर्थ, राम हाच माझी आई आणि माझा बाबा आहे. तो माझा सख्खा मित्र आणि स्वामीही आहे. दयाळू दयाळू असा राम माझा सर्वस्व आहे. मी दुसऱ्या कोणालाही जाणत नाही, अजिबात जाणत नाही, नक्कीच जाणत नाही. श्लोक 38. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. अर्थ, महादेव पार्वतीला सांगत आहेत, हे सुमुखी, राम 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 या उच्चारणाने मी आनंद देणाऱ्या श्रीरामाच्या जागी रममाण होतो. श्रीरामाचे एक नाव विष्णूच्या सहस्रनामाची बरोबरी आहे. हा राम रक्षेतला शेवटचा श्लोक आहे. इथे राम रक्षा संपते. राम आपल्याला आपलं रक्षण करो आणि आपल्याला आनंद देवो. धन्यवाद. जय श्रीराम.